हा ने था देवा नेपाळचा पण मुंबई मध्ये कुस्ती स्पर्धन आलेला होता आणि त्या कुस्ती स्पर्धन आल्यानंतर हिमाचल प्रदेशच्या एका मुलीने देवा थापाला विनंती केली माझ्या सोबत से सेंट्री होता त्याच्यानंतर एक महिन्यासाठी देवथपा जम्मू आला कुस्तीस वगैरे तर त्याला माहित नव्हतं जम्मू मध्ये नेट आपल्याकडचं काय कुठं चालत नाही म्हणून एक महिना देवथपा आणि देवा थप्पा आत्ता लढतोय तोही रवी कुमार हिमाचल प्रदेशचा असा हा देवा थप्पा ही मनोरंजनात्मक कुस्ती अशी अनेक ठिकाणी ही कुस्ती झाली पण मान तालुक्यामध्ये ही पहिल्यांदाच कुस्ती आहे देवा थापा था।

अशी ही देवा थापाची गोष्ट ज्याला कमेंट करायचे तरी हिंदीत हिंदीतलं करा त्याला मराठी कळत नाही त्याने मग विचारलं देवा थापा थोडी थोडी तरी मराठी समजा लागली का महाराष्ट्रामध्ये <laughs> सर्वांनी प्रोत्साहन <laughs>

आम्ही सुरुवातीला सांगित केलं होत अभय बाबांना त्यांचा आज दिवस अनेक लोक महाराष्ट्रामध्ये वाढदिवस साजरा करतात अनेक जण गौतम पाटील आणतात अनेक जण पाटील आणतात पण अभय बाबांनी कुस्ती मैदान घेऊन या लाल मातीशी मान राखलेलं आहे तेव्हा सर्वांना विनंती जोर

लाल मतेशी एक लिस्ट हलाचार शिवराज प्रशासनी विद्या आणि तो सर्व तपासल्याचं बाळाबाबाई राणी या मार्गदर्शनावर केले आहे. प्यारे नवीन 26 चित्त उत्सवलेला निमंत्रण राष्ट्रीय कुस्तीचा संपन्न होताय. اوه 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 रवि कुमार कुश्ती करिए आप दोनों को भी किसने कितना दम है एक बार दोनों चाह रहा दोनों का शिविर चाहन जी। मनोरंजनात्मक कुश्ती कुछ करके दिखाइए नाम भी कमाइए और दाम भी कमाइए अरे अरे दे